तुम्हाला अपेक्षित असलेल्या breaking news लवकरच येणार, असं ते यावेळी म्हणाले. पण ती फक्त breaking news नसेल तर जबाबदारी सुद्धा असेल. कोल्हापूरच्या लोकसभेच्या उमेदवारीचा मुद्दा दिल्लीपर्यंत गेला असं मला कळवलं. मी मुंबईला सुद्धा गेलो नाही. आपल्या कोल्हापूरच्या विकासासाठी कायम आहे, भांडणार, सोडवायचा प्रयत्न करेल. breaking news आल्यानंतर मी तुम्हाला स्वतः कळवेल.
दुसऱ्या गावात नाही येणार आहे. तर तरी पण लवकरच येईल काहीतरी अशी सर्वांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि त्याच्या माध्यमातून ती फक्त ब्रेकिंग न्यूजवरच तिथं थांबणार नाही, ती म्हणजे खऱ्या अर्थाने एक जबाबदारी म्हणून एक गोष्ट राहणार आहे. आणि ऐश आराम करण्यासाठी ही breaking news नसणार, परंतु सर्वसामान्यांचे प्रश्न कसे सोडवता येतील, आत्ता सुद्धा आपण सोडवतोच आहे, सगळेच आपण सोडवतच आहे, आपल्या माध्यमातून सगळे अनेक सुटतातच आहेत, पण त्याहून अधिक गतीने आणि व्यापक प्रमाणे कसे सोडवता येतील ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना याचा विचार भविष्यात करावा लागणार आहे. आणि त्यासाठी मला आपल्या सर्वांचंच मार्गदर्शन लाभणार आहे. आपण सर्वांनी वेळोवेळी आता एक कधी एक दोन मीटिंग तर होतीलच होतील, जर breaking news झाली तर होणार काय नाही, <laughs> त्याला खात्री आहे ब्रेकिंग न्यूजची, तर ठीक आहे. तर त्या breaking news झाले ना झाले, आपण सर्वांना पुन्हा एकदा एकत्र यायचं आहे. आणि कधी कधी सगळे एकत्र, कधी कधी 2 3 1 2 अशा प्रमाणे मी आपल्या बरोबर पुन्हा एकदा संवाद निश्चित साधेल. आणि कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून काय काय चांगलं आहे, काय काय नाही, हे याच्याबद्दल आपल्या बरोबर संवाद साधून आणि त्यातमध्ये प्रायोरिटाईज करावं लागेल, कारण सगळ्याच गोष्टी एकदम कधीच होऊ शकणार नाहीत. आणि जे महत्त्वाचे आहेत त्याच आपल्याला हाती घेतल्या पाहिजे पहिले, असं मी म्हणेल. तर breaking news, वसंतरावांची breaking news जर आली तर सगळ्यात पहिले मी त्यांना बोलवणार, मग बाकीचे सगळे आहेतच, सगळ्यांनाही बोलवणार आहे. आणखीन विजय रावलांनाही बोलवणार आहे, कारण त्यांनी ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आज ही इथं breaking news आधीच सोडली आहे, आधी कधी सोडायची नसते breaking news.
महाराष्ट्रात तर त्याचा सगळ्याचा उल्लेख झालेलाच आहे, पण हे प्रकरण जाऊन म्हणे दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचलंय. दिल्लीपर्यंत काय काय करतायत मला माहीत नाही. दिल्लीत काय होतंय मलाही माहीत नाही. आपण सर्व पत्रकार मंडळी आहात तर त्यांना सगळ्यांना माहीत असणार काय काय चालतंय काय नाही. मी तर कोल्हापूरच्या बाहेर म्हणजे त्या दृष्टिकोनातून दिल्लीलाही नाही गेलो आणि मुंबईलाही नाही गेलो. मी कोल्हापुरात शांत बसून आहे. सर्वांची आपली इच्छा असेल तर मी कामाला तुमच्यासाठी उपलब्ध आहे.